हा.
मला पटका बांधायचा आहे.
अरे पटका बाय माणसाने बांधून असतो.
बांधायचा आहे.
चांगलं नसतं.
असतं चांगलं. बाया किती बांधून फिरतात फेटे
त्या बांध आता हे नवीन निघलं, आपलं जुनं धरायचं.
नाही, मला पटका बांधायचा आहे.
अरे बाबा, बाया नाही बांधून असतो पटका.
बायाने बांधून असून बाया कशा बांधितात पटके आता तिकडे?
बांधतात, मला बांधायचा असतो.
नका ते बाया बांधत नाही.
अरे.
आपलं जुनं ते सोनं.
हे तात्याचा पटका इकडे बघ, ते बाया कसं बांधित माहिती का? ते पटका आहे. ह्यो पटका आहे आणि ते बांधतात, बाया बांधतात, ते फेट येत म्हणायचं त्याला.
ते पटका. हा, ही पटका बांधा येत नसतो.
मी तुमची नात नाही का?
अरे बाबा हो, हाय माझे नात आहे सगळं आहे.
तुमची माझ्यावर माया नाही का?
अरे हाय बाई, बांधा येत नसतं बाई.
मी तुम्हाला नग आहे का?
अरे बाबा, नगर तू तर पाहिजे ना मला बाई, बांधा येत नसतो ना पटका येऊ.
मी तुम्हाला खोट्यानं करते का?
नाही ना करत खोटं.
मग का पटका बांधित नाही मला?
अरे बाय नसतं, बांध नसतो बाई.
बांधायचा आहे.
बांधून नसतो.
तात्या, मी मांडीवर बसून मला पटका बांधा नाही तर.
अहो नसतो ना माझे बाय माणसाने. हे जुनं ते आपलं सोनं सांभाळायचं आपलं. बाया काय बी करू, आपलं काय घे नाही.
तुला लोकांची बरोबरी कशाला करते तू?
बांधून नसतं बायाने पटका.
बांधा की.
अरे नसतो बायाला बांध नसतो पटका ना मला. मला मला जायचे, पाहुणं आलेत, मला पटका बांधू, मला पाहुण्याला बोला जायचे मला. ही का पटका बांधायला आलो मी. हे बघ पटका, पाहुणं वडगावून आलेत आणि ती मला ते पाहुण्याला बात जायचं, राम राम करायचा आणि तो बायाला पटका असतो काय? बांधू काय? ठीक आहे, चाललो पाहुणे.
मी तात्याला बोलणारच नाही पण.
मी पाहुण्याकडे चाललो, मी पटका बांधू नको मला बोलू. बायाला पटका नसतो. ठीक आहे, बघ बरं.
बरं का म्हणून तू बी हाट धरलाय?
ठीक आहे आता.
किती भारी दिसत.
त्यांना एक कप भरून चहा आणून दे बरं.
ही पाहुण्याकडे चाललो.
मी त्यांना जेवायला पुरणपोळी करून खाऊ घालते, पण मला पटका बांधून.
नाही बापू, नसतो बायाला पटका नसतो. ठीक आहे, येऊ आता. पाहुणं आलेत, पाहुणा राम राम जाऊन मला करायचं आहे, त्यांना बोलायचं.
ऐ तात्या, ऐका की, ऐका की, ऐ तात्या, तुम्ही लय सुंदर दिसायला लागलात ना.
हम्म. हम्म.
अयो.
तू येडीच नात आहे माझी तू.
ऐका की लोखंडे साहेब, तात्या लय सुंदर दिसायला लागलेत ना आता.
नात. तू येडी नात आहे तू.
गोरे पण तात्या, वरी गुलाबी पटका.
काय की काय.
तुम्हाला माहिती का? आपण
चला राम राम घालायचा, पटका बांधून चाललो मी, जाऊ दे पाहुणे माणसात.
आणि तुम्ही लय भारी दिसायला लागलात.
दिसून दे पण नाही, तू नात आहे माझी बाबा.
इतकं लुडी लाडी गुडी लावून बी मला पटका बांधी नाही.
नाही, पटका तुला नाही बांधायचो मी.
तू किती लाडी गुडी लावली तर तात्या तिला पटका बांधू नका.
तू 1000 रुपये दे मला, माझ्यावर ठेव, माझ्या तुला पटका तुला बांधणार मी नाही. मला पाहुण्याला जाऊ दे पाहुण्याकडे मला.
चालले मी, मला नका बोल.
अशीच काही हट करते बघा.
ते हाट करते.
वैताग आलाय मला तर. लहान लेकरावणीच करते.
लहान लेकरं असं बघ ना, मला कुठं पटकाच बांध म्हणती, कुठं काहीच बांध म्हणती. लहान लेकरं बाबा आपले हाट करते बघ ती.
हो ना.
तुम्हाला दोघात कसं काय जमतं काय की मला माहिती.
अहो मी म्हणून जमतंय ना, तर कसं जमलंच नसतं.
नाही भाई. लय हाटी आहे बाबा, जाऊ दे. एक ती हाटी आहे पण साराला माया लावते, साराला जीव लावते, साराला चांगलं ही करते काम धंदा जीव हा मग हाय मग बरोबर.
म्हणून तर मग सांभाळेल मी बी. नाही तर कवाची दिली असती हाकलून, माया नसती लावीत तर.
तिला माया लावायची ती. ती हाटी आहे, लय हाटी आहे.
हम्म.
हा.